सांगितले.
हॉलिडे आणि भोसले टूर कंपनीचं आज नवीन ऑफिसचे उद्घाटन झालेले आहे. आज नाशिक जिल्ह्यामध्ये सद्धम्म हॉलिडे ही कंपनी खूप प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातच नाही तर पूर्ण देशातून आम्ही अ, आंतरराष्ट्रीय आणि देशीय टूर करत असतो. त्याच्यानंतर दुबई आपल्याकडे स्पेशल आणि थायलंड आपल्याकडे खूप स्पेशल आहे. ह्या टूर आपण कमीत कमी खर्चात आपण अ, लोकांना कमी दर्जामध्ये आपण टूरला घेऊन जात असतो आणि सात वर्षामध्ये आज आपली सद्धम्म हॉलिडेची प्रगती होऊन आज स्वतःच कंपनीने ऑफिस घेतलंय आणि आज ह्या ऑफिसच्या ग्रँड ओपनिंगसाठी इथे सर्व सद्धम्म हॉलिडेचे लीडर, त्याच्यानंतर मेंबर हे उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रवीण बागुल, भंत धम्मरन, नगरसेविका कविताताई कर्डक, माजी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, नगरसेवक भीमराव धिवरे, मिलिंद गायकवाड, मंगेश डांगळे, पत्रकार व इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी सर्व प्रवीण गणेश अढांगळे, अविनाश मनोहर साळव, दिनेश माईंड, अजय पंडित, डॉक्टर सुधीर सुधाकर, प्रीती सुधीर सुधाकर, नई कुंडलिक रूपवते, संजय अरिंगळे, शशिकांत पगार, संजय पगार, शांताराम पान पाटील, कॅप्टन कुणाल गायकवाड आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत सम्राट सोनवणे, शंकर सोळंके, मिलिंद पवार, जयंत निकम, गणेश पाईकराव, कार्तिक निकम, चंद्रप्रकाश इंगळे, अजय पंडित, सुरेखा शामराव भोसले, प्रियंका सिद्धांत भोसले, माहेश्वरी अभिजित भोसले, रोशन सुरवाडे, आनंद पवार, अशोक गवळे, तेजस साळवे, संजय पावरा, सुहास सुरडकर, सिद्धार्थ मोरे, दिनेश गौड यांनी केले.